अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे शहापूर तालुक्यात सीडबॉलच्या माध्यमातून वृक्षारोपण सावरोली जिल्हा परिषद शाळेचा आगळा वेगळा उपक्रम विद्यार्थी आणि महिलांची उपस्थिती कृषी दिन आणि वनमहोत्सवाचं औचित्य साधत शहापूर तालुक्यातील शहापूर केंद्राच्या सावरोली जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं बियामाती आणि शेणखतापासून तयार करण्यात आलेल्या वीस हजार सीडबॉलद्वारे शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे व शहापूर वनपरिक्षेत्रपाल शैलेश गोसावी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले ग्लोबल वॉर्मिंगच्या संकटाचा सामना करण्यासाठी आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण आणि संवर्धन ही काळाची गरज बनली आहे असे उद्गार गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी सांगितलं या जिल्हा परिषद शाळेमध्ये वीस हजार सिडबॉल जंगलामध्ये टाकायचे आणि त्याच्या बियांपासून जी वृक्षराजी निर्माण होईल यासाठी सावरोली शाळेच्या मुख्याध्यापक शिक्षिका सावरोली त्याचप्रमाणे शिक्षण विभागाचे अधिकारी आणि मुळात म्हणजे विद्यार्थी ज्यांनी हे सीडबॉल तयार केलेले आहेत आणि शिक्षकांनी बिया आणून दिल्या आणि मुलांनी सीडबॉल तयार केले ते सीडबॉल जंगली झाडांचे या जंगलामध्ये टाकायचे आहे सावरोली शेजारच्या आणि त्याच्यापासून जे वृक्ष निर्माण होतील त्याच्यामुळे वृक्षराजी वाढेल आज आपण पाहतोय का तापमान मोठ्या प्रमाणात वाढत आहे त्याचप्रमाणे पाऊस कमी पडत आहे तर आणि जंगलं कमी होत आहेत आणि यामुळे मानवी जीवनावर मोठ्या प्रमाणात दुष्परिणामा होत आहे तर आज ही सीडबॉलची कल्पना जी आहे ती अतिशय उत्तम रीत्या या सावरुली शाळेने राबवलेली आहे खूप मोठ्या प्रमाणात मुलांचा सहभाग आहे मुलांनी वीस हजार सीडबॉल तयार केलेले आहेत आज आपण ते इथं टाकतो आहोत आणि या निमित्ताने मी या सर्व विद्यार्थ्यांचं त्याचप्रमाणे शिक्षकांचं अतिशय कौतुक करतो पुढच्या पिढीला जीवन सुखकर व्हावं म्हणून ही आजची आपली तयारी आहे आणि हा संदेश आपल्याला सावरोली शाळेच्या सहशिक्षिका पूनम उबाले यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम झाला यावेळी त्यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली होते पहिले म्हणजे बिया जमा करणे त्यानंतर सीडबॉल तयार करणे आणि नंतर हे सीडबॉल्स आपण टाकणे झाडं लावणं हे बोरिंग उपक्रम आहे मग जर आपण आनंददायी अध्यापन पद्धतीचा जर अवलंब करत आहोत तर जर बॉल केले तर मुलं आनंदाने ते जंगलात टाकतील आणि वीस हजारपैकी निदान पाच हजार झाडं जरी जगली तरी यात खूप मोठं यश असेल नमस्कार इथे आज जो बॉल टाकण्याचा प्रोग्राम चालू आहे तो अगदी सुत्य उपक्रम आहे एक बी टी अधिकारी म्हणून त्यांनी जेव्हा ही कल्पना माझ्या पुढे मांडली तेव्हा मलाही खूप त्याचा आनंद वाटला की अगावेगळा प्रोग्राम सावरून शाळा करू इच्छिते मला एक प्रेरणा देणं माझं कर्तव्य की कर त्यांनी ते ते कर्तव्य पार पाडलं आणि आज मला त्याचा अभिमान वाटतो की ते प्रात्यक्षिक आज घडून येते त्याच्यासाठी माझ्या सावरोळी शाळेला ग्रामस्थांना आणि आपल्या सगळ्या अधिकारी वर्गांना खूप सारे सुविधा या प्रसंगी कृषी अधिकारी विलास झुंजाराव यांनी शाळेसाठी शंभर झाडे वृक्षारोपणासाठी दिली यावेळी विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे प्राजक्ता राऊत केंद्रप्रमुख मनीषा जटाळ कृषी अधिकारी विलास झुंजाराव सह वनविभागाचे अधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते जिल्हा परिषद शाळा सावरोली मुख्याध्यापक मनोज गोंधळीसह शिक्षक अरुणा शेलार विजय उदार पूनम उबाळेसह सरपंच रोहन चौधरी आणि शाळा व्यवस्थापन समिती महिला पालक आणि ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते निसर्गाचा सानिध्यात विद्यार्थ्यांनी सीडबॉल फेकत वृक्षारोपण करण्याचा आनंद घेतला ब्रेकिंग न्यूज मराठी शहापूर